तर बिग बॉसच्या घरात सध्या सुरू असलेला गेम आणि त्याच्यावर ना बिग बॉसचे एक्स कंटेस्टंट अनेक प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तर त्यापैकीच काही जण आहेत ते दररोज प्रत्येक एपिसोड बघून त्यावरती प्रतिक्रिया देत आहेत. त्यातली एक म्हणजे मीरा जगन्नाथ, दुसरा आहे Jay Dudhane, तर तिसरा आहे पुष्कर जोग आणि उत्कर्ष. या चौघांच्याही प्रत्येक दिवशी प्रत्येक एपिसोड्सच्या दरम्यान त्यांच्या प्रतिक्रिया येतच असतात. तर त्यांच्यापैकी काही जणांच्या प्रतिक्रिया आपण इथे बघूया. तर जय काय म्हणाला आहे कालचा एपिसोड बघून? जय म्हणतोय की वैभव चव्हाण याला वाघनख घेऊन पाठवला होता, त्याने या शेंबड्या अरबाजसाठी वापरली, पण भाई आपल्या घरीच विसरून आलाय. तर शेंबड्या म्हणालाय तो. आणि त्यानंतर जेव्हा अरबाज टास्कच्या बाहेर गेला, कॅप्टन्सीच्या बाहेर गेला, त्यानंतर अरबाजचं असं सुरू झालेलं की मी आता ह्यांना दाखवतो फेअर काय असतं, अनफेअर काय असतं आणि मला तर कॅप्टन्सीच नको. पण त्याच्यानंतर तो लगेच कॅप्टन्सीसाठी असा शांतपणे उभा राहिलेला. तिथे तो तिथे जय म्हणाले की दोन मिनिटं पहिले बोलला होता, आताच मी तुम्हाला दाखवतो गेम काय, आता कॅप्टन्सीसाठी भीक मागतोय, असा प्रकारात अशा शब्दात जयने टीका केली आहे अरबाजवरती. तर मीरा काय म्हणते ते बघूया. मीराने परवाचा एपिसोड एकंदरीत ज्या वेळेला अभिजितवरती सगळेच रात्रीच्या वेळेला अचानकपणे त्याच्यावरती चालून गेले, म्हणजे मस्ती मजाक करण्याच्या हेतूने नव्हते, पण ते बीबी करन्सी मिळवण्यासाठी होत गेले होते. पण तिथे जो काय त्यांचा वाद झालाय त्यावरती मीरा काय म्हणाली आहे, तर मीरा म्हणते रात्री कोणाच्याही अंथरुणात जाणं खूप चुकीचं आहे आणि ही जान्हवी. त्यानंतर तिने उलटीचा इमोजी लावलाय. तर यावरून मीराला मीरा ही खरं तर दोन्ही बाजूने बोलताना दिसते. आणि कालचा जो गेम झाला त्यावरती तिचं एकंदरीत असं म्हणणं होतं की वर्षाताई या चुकीच्या वागल्या आहेत, वर्षाताई या बायस्ड होत्या. तर मीराचं असं म्हणणं होतं की सिनियरने इम्पार्शल राहून निर्णय द्यायला पाहिजे होता. Hashtag Bigg Boss at the rate Colors Marathi या तिने टॅग केलंय. तर वर्षाताईंचा निर्णय मीराला पटला नाहीये, वर्षाताई या बायस्ड होत्या असं एकंदरीत तिचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे पुष्कर जोग देखील कमेंट करताना दिसतोय. पुष्कर जोगने आपला पाठिंबा दिलाय, तो म्हणजे वर्षा उसगावकर यांना, पॅडी कांबळे यांना, सूरज चव्हाण आणि अभिजित सावंतला. तो म्हणतोय की stay calm, it's your biggest strength, Maharashtra is with you. तर पुष्कर जोगच्या या कमेंटशी तुम्ही सहमत आहात का? शिवाय ज्या काही कमेंट सुरू आहेत सध्या या एक्स बिग बॉस कंटेस्टंटच्या, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? मीरा वर्षाताईंबद्दल जे काही बोलतोय ते तुम्हाला पटतंय का? शिवाय जय जय त्याच्या सीझनमध्ये कसा खेळला होता आणि आता त्याचा त्याला हा समोरून गेम बघताना तुम्हाला काय वाटतंय की या सगळ्यांच्या कमेंट्स कशा आहेत, योग्य प्रकारे त्यांनी दिल्या आहेत का, ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.